मी विद्या दबडे, Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर तुम्ही म्हणताल की आता हे योग प्राणायाम आहे आणि इकडे तरी मंदिर का दिसत आहे? तर गिरनार गिरनार एक असं शे क्षेत्र आहे की तिकडं आपल्याला सर्वांना जावं वाटतं, पण त्या दहा हजार पायऱ्या चढायच्या कशा म्हणून आपण जात नाही. पण आता पाच हजार पायऱ्यापर्यंत रोपवे झालेला आहे, पण पुढच्याही पाच हजार पायऱ्या चढायच्या असतील तर योग प्राणायाम आपल्याला करायला पाहिजे आणि रोजच्या रोज ओंकारचा ध्वनी ध्वनी आपल्याला रोजच्या रोज करायला पाहिजे. तर ओंकारचा ध्वनी केल्यामुळं एक प्रचंड शक्ती आपल्यामध्ये येते आणि म्हणूनच प्रथम सुरुवातीला हे गिरनारला महादेव मंदिर आहे, बरुची महादेव मंदिर असं ह्याला म्हटलं जातं. हे महादेव मंदिर महाशिवरात्रीला इथं मोठी यात्रा भरती. संपूर्ण देशभरातले जे संत साधू मठाधिपती आहेत ते इकडे येतात आणि ह्याचं दर्शन घेतात. इकडे मोठी जत्रा लागते. प्रचंड शक्ती आणि प्रचंड शांती ह्या मंदिरात आहे. तर ह्या असं ह्या मंदिराचं दर्शन घेऊन मग आपण सकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला गिरनार मंदिर चढू शकता आणि ती शक्ती प्रचंड आपल्या पाठ पाठीशी राहते. आणि म्हणून इतकं सुंदर इथेसुद्धा ही एक धुनी प्रगट झालेली आहे आणि त्या धुनीचं दर्शन, त्या धुनीचा अंगारा लावून मग आपण वर चढायला लागतो. तर आपण हे मंदिर बघत आहात, हे प्रचंड सुंदर मंदिर आहे. आणखी आत जाऊनसुद्धा आपण हे मंदिर बघू शकता. तर आत जाऊनसुद्धा आपण हे मंदिर बघू शकतो. बंद करा थोडं. तर हळूहळू आपण आत जाऊया तसंच आणि आत जाऊन हे मंदिर बघूयात. तर आत जाऊन पण आपण हे मंदिर बघू शकतो. सुंदर दोन हत्ती आहेत, प्रचंड असा नंदी आहे आणि हे सुंदर मंदिर आहे, हे सुंदर मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या महादेवाचं दर्शन आता आम्ही घडवून आणणार आहोत. तर ह्याच महादेवाचं दर्शन घेऊन आपण वर चढायला सुरुवात करतो. आणि जर केली, काही जण करतात काही जण नाही, केली तर प्रचंड शक्ती आपल्या पाठीशी येते. तर अशा महादेवाचं दर्शन घेऊन आपण गिरनार पायऱ्या चढण्याचं चढणार आहोत. आणि तीन वेळा ओंकार आज मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. असाच ओंकार तुम्ही रोजच्या रोज म्हणा आणि मग एक प्रचंड शक्ती तुमच्यामध्ये येईल. ओ पद्धतीने तीन वेळा ओंकार श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत आपण म असं म्हणत श्वास सोडायचा आहे. तर ह्या पद्धतीने तो ओंकार म्हणा आणि प्रचंड शक्ती पाठीशी घेऊन आपल्याला पूर्वजांनी दहा दहा हजार पायऱ्या चढायची का शक्ती दिली किंवा असं का केलं आहे, तर ती शक्ती आपल्यामध्ये आहे पण ती आपण विसरलो आहोत आणि आपण अनेक रोगांनी ग्रासलेलो आहोत, तर ती शक्ती निर्माण होण्यासाठी अशा देवळांचं दर्शन आणि महादेवाचं दर्शन आणि असा ओंकारचा उच्चार करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही कळवा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.